अ, माझं नाव प्रतिभा प्रेमसिंग परदेशी. मी डांभुर्णी येथील कायमस्वरूपी रहिवासी आहे. माझ्या पतींसह राहते. आमच्याकडे शेतीबाडी नसून आम्ही मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. असे असताना गावातील उपसरपंच संतोष नवलसिंग परदेशी यांनी काही राजकारणाने माझ्या पतीचं पहिलं नाव होतं घरकुल यादीमध्ये नाव उडवून टाकलेलं आहे. आणि तसंच अ, ग्रामसेवक अ, ग्रामसेवक रोजगार सरपंच उपसरपंच यांनी कटकारस्थाने रचून माझ्या पतींचं पहिलं नाव होतं ते उडवून टाकलेलं आहे. नंतरच्या नावांमध्ये एकेका घरामध्ये दोन दोन तीन तीन खोल्या मंजूर करून आणलेल्या आहेत. त्या कोणत्या अँगलने आणलेल्या आहेत, कशाच्या आधारे आणलेल्या आहेत? ज्यांच्याकडे शेतीबाडी जमीन वगैरे आहे त्यांच्या खोल्या मंजूर करून आलेल्या आहेत. आणि आम्ही ग- गोरगरिबांसारखे एक नंबरला नाव असून आमचे नाव उडवून टाकलेले आहेत. आणि जबरदस्ती उपसरपंच यांनी संपूर्ण गाव अतिक्रमणमध्ये तरी माझी जागा ताब्यात घेतलेली आहे.
याचे काय पुरावे तुमच्याकडे की सरपंचांनी, उपसरपंचांनी असं केलं?
माझ्याकडे याद्या आहेत पूर्वीच्या, सर्व काही कागदपत्र.
याद्या हे नाव गायब झालं, पण तुम्ही थेट उपसरपंचावर आरोप कसं काय करता? यांनी उडवलं.
अ, कारण मी ऑनलाईन याद्या चेक केल्या, त्याच्यामध्ये आमचं नाव आहेच नाही.
यादीत घोळ होऊ शकतो ना, उपसरपंचांनी उडवलंय तुमचं म्हणणं चुकीचं असं वाटत नाही?
हो. अ, कारण ते राजकारण खेळतायत दादा माझ्यावरती. मी माझं राहतं घर सोडून द्यावं हा त्यांचा उद्देश आहे.
पण असे काही आहे का की ज्यांनी घरकुलाचे पैसे आले पण घरकुल बांधले नाही, असे काही
हो आहेत, घरकुलाचे पैसे आ- आलेले आहेत पण घरकुल बांधलेले नाही. अनुदानाची रक्कम अ, रक्कम लुबाडल्या गेलेली आहे.
पूर्ण घेतली असे किती घर असतील?
हा. असे तरी बी नव्वद घरकुलांचा ना- लाभ आलेला आहे आणि भ्रष्टाचार झालेला मध्ये बारा तेरा घरं असतीलच सर्व पुर
तुम्ही वेळेवर भ्रष्टाचाराचे पुरावे द्याल का?
हो, वेळेवर भ्रष्टाचाराचे पुरावे देईल मी.
याला सगळ्या गोष्टींना तुम्ही जबाबदार राहाल.
हो, सर्व मी जबाबदार.